काही मला नाही, ते अजिबात लाभार्थी नाही, पण दादा प्रेमी आहे की जे आहे ते रोखोक, ते होटात पोटात, ते डोक्यामध्ये. आणि म्हणून आपण सगळ्या माणसांनी आता निर्णय करायचा आहे. उद्या मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे दौंडला जातील. हे बघा माने इथे येऊन बसले, हा प्रवीण माने इथं आलाय, त्या बाजूला सगळे आहेत आता, त्यांना काहीच नाही. आप्पासाहेबांची आई वारली, आप्पासाहेब जगदाळे, वडील वारले तरी त्यांनी सगळे गेले, आई वारली, सगळे गेले. तोपर्यंत त्यांना कोणी विचारलं नाही. ज्या दिवशी माने इकडे आले, काय प्रेम आप्पासाहेबांच्या घरी गेले, फार दुःख झालं, फार अंक झालं. आता सगळं करतात. मध्ये एक शेंबडं भेटलं, मध्ये एक दाखवले पण तुम्ही व्हिडिओ क्लिप आहे ना, सुप्रियाताई पटकन उतरल्या आणि त्याला स्वच्छ करा. आणि तसं जर काय कोणी गाडीत बसलं, हे युसलेस गाडी याला उतरव खाली. अरे आता शेंबडाही चालतो, आता भले भले सारखं लाईव्ह वरती हा ताई उतरले, ताई असं केलं, ताईने अमकं केलं. अरे एका बाजूला तुळशीची माळ घेता, तुळशीची त्या ठिकाणी डोक्यावरती तुम्ही तुळस घेता आणि चतुर्थीला मटण खाता. नका पांडुरंग कशी तरी असा करा करा सगळं करा. अरे पण त्या देवाला समोर ठेवून त्याला तरी बदनाम करू नका, तेवढंच करा. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, यशवंतराव चव्हाणांची ही कधीही उंची गाठू शकणार नाही. त्या यशवंतराव काय म्हणले त्या दिवशी? पवार साहेबांना शोभत नाही. पवार साहेब काय म्हणले? पवार साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की पंधरा वर्ष यांनी सांगितलं ना की दादा हे सगळे इकडे आल्यानंतर त्यांनी विचारलं का, दादांनी सांगितलं विकासासाठी आलो. पण पंधरा वर्ष म्हणले काय हे करत होते शोभतं का? पंधरा वर्ष पवार साहेब काय म्हणले, तुम्ही काय हे करत होते का? अहो कुठे यशवंतराव चव्हाण साहेब? यशवंतराव चव्हाणांना एकदाच त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न केला होता की साहेब तुम्ही निपुत्रिका. चव्हाण साहेब बोलले नाही. चव्हाण साहेब त्याच्या घरी गेले, त्यांना सांगितलं, अत्रे स्वातंत्र्य संग्रामामध्ये मी आणि माझी बायको स्वातंत्र्य या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फिरत होतो. इंग्रजी पोलिसांनी त्या ठिकाणी लाथाबुक्क्याचा मार दिला, गर्भाशयाला इजा झाली आणि सांगितलं तुला आई होता येणार नाही. हे सगळं असणारे महाराष्ट्रातील तरुण तरुणी हीच माझी मुळे. अरे त्या यशवंतराव चव्हाणांची उंची कुठे साहेब? आणि तुम्ही का त्या यशवंतरावांना तुम्ही बदनाम करतात? पद्मशिव पाटलांना काल दादा भेटायला गेले, काय समाधान वाटलं. होय, प्रत्येकावर वेळ येते, वेळे वेळेचा प्रश्न आहे. पण मित्रांनो आज दादांची वेळ आहे. सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्या महिला भगिनी आज इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. महिलेचा अपमान केला जात आहे, बाहेरची म्हणून खुणवली जात आहे. सगळ्यांना शपथ आहे हनुमानाची. आता जे होईल ते होईल, शिर्डी तुटो नाही तर पारंबी तुटो, सगळ्यांना बाहेर पडा आणि वेळ येऊ द्या सांगून टाका. आपल्या घरातले वडीलधारी माणसं त्यांना सांगतात की साहेबांनी की साहेबांचं काम करा, साहेबांचं काम करा. अरे कशाला साहेबांचं काम करा? बसवा साहेबांना खुर्चीवर, सांगा तिथून की अजित दादा असं करा, तसं करा, अमकं करा. आज तुमच्या हातामध्ये आहे. अजूनही वेळ गेलेला नाही. त्या ठिकाणी मी कन्हेरी मठामध्ये आपण सगळे हनुमान रायाला विनंती करणार आहे, प्रार्थना करणार आहे की साहेबांना अजूनही चांगली सुदबुद्धी देऊ द्या आणि सुप्रियाताईंचा फॉर्म मागं घ्यावा.
आणि म्हणून आज आपण सगळी मंडळी आला, फार समाधान वाटलेलं आहे. आणि आज एवढ्या व्यासपीठावर ही सगळी माणसं मला दिसत आहेत. दादा तुम्ही काळजी करू नका, ही अख्खी सगळी मंडळी तुमच्या पाठीमागे आहे. दादा काल म्हणले की कितीचं लीड मिळेल. मी बी काय राजकीय विश्लेषक किंवा ॲस्ट्रॉलॉजर नाहीये, पण मी एकच सांगू शकतो, हा विजय हा विजय फक्त आणि फक्त सुनेत्रा वहिनींचाच विजय आहे. आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी उद्यापासून कामाला लागा. आज मोदीजींचं काम आणि देवेंद्र फडणवीसांचं काम आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम आज सगळ्या महाराष्ट्राला खुलवत आहे. साहेब आपले दोन चार माणसं निवडून आणून तुम्ही करणार तरी काय आहात? काहीच करू शकणार नाही. विरोधाला विरोध करू नका आणि गरिबांच्या अश्रू पुसण्यासाठी अशा पद्धतीने दादा रात्रंदिवस करतात. कधीतरी दादाच्या पाठीमागे थांबा, कधीतरी त्यांना पाठीवर हात मारा आणि सांगा मी तुझ्या पाठीमागे आहे. आणि एकही दिवस त्यांना मिळणार म्हणून मी म्हणलं या राज्यामध्ये सगळ्यात जास्त बदनाम दादांना कुणी केलं असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलं. साहेब अजून वेळ गेलेला नाही, अजूनही घर फोडू नका. आजही तुमचा सेवक म्हणून मला काम करतायत, पण तुम्ही चुकीचं बघताय. आणि म्हणून आज सगळे मायबाप मंडळी तुम्ही आलात, पुन्हा एकदा मी सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज पाचशे वर्षांनी राम इथं आलेला आहे आणि त्या रामाच्या भक्ताच्या शेजारी त्यांच्या असणाऱ्या त्या एरियामध्ये आपण आज नारळ फोडायला आलेलो आहे. मनापासून त्या ठिकाणी सगळ्यांनाच आजच्या सुनेत्राताईंच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण आलात, खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आज विजय बापू तुम्ही इथं आलेला आहे, तुम्ही नुसते बापू नाही, तुम्ही विजय आहात, त्याच्यामुळे तुम्ही विजयच घेऊन इकडे आलेला आहे. चांगला माणूस आहे, मजबूत माणूस आहे, पैशानी बरा आहे, काय अडचणच नाही. आता त्या खिशात हात घालणारच आहे, घाला. त्यांना बी आता आनंद होतो, त्यांनी बरं तुळं तुळं केलेली, अजून ते हुशार आहे, त्यांना आता भंडारा लागलेलाच आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, घेऊन जाऊ दे एकदा नानांच्या पाठीमागे बाई. आणि सगळे मंडळी आज पुण्या गोविंदाने आपण आलात. पुन्हा एकदा सर्वांचं दिलीपराव असं वाकून बसू नका. आता दिलीपराव आहे बरं, सुखावरती अडचण नाही आली पाहिजे, आणि काय अडचण नाही. भाजपला तर ठरलं की ठरलं. मनसे पाटसकर आहेत तिकडे, जनता दलाचे बाबा आहेत, बाबा फार हुशार ना. दादा दादा पंचवीस वर्ष कुणाला कळलं नाही, त्यांना काय करायचे? काय आनंद म्हणायचे म्हातारा बाई, अरे काय म्हातारा बाई, कुठे यशवंतराव चव्हाणांची उंची. पवार साहेब म्हणले एक गडी तुमच्या तालुक्यातला नाही हात मागे घेऊन जा भाषण करायचं, आता का बाहेर पुढे ओढतोय? आणि तुम्ही सगळ्यांच्या वेगावर बोललात ना, तुम्ही कुणावर नाही बोलला. अरे दिलीप ढमढेरे आमदार होते, जुन्नरचे, त्यांचा पाय तुटलेला होता. मला पाठिंबा द्यायचा असेल तर दोन्ही पायाने द्या, दीड पायाने देऊ नका. कुणावर बोलले नाही तुम्ही. अहो तुम्ही सगळा बोललाय, तुमच्या व्याधीवर कुणी सुद्धा बोलत नाही. तुमची किंमत यशवंतराव चव्हाणांची किंमत आहे, एवढं लक्षात.